नमस्कार मित्रांनो, Pratima Marathi यूट्यूब चॅनलवर मी रुद्र देशमुख आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण एका महत्त्वाच्या पत्राबद्दल माहिती घेणार आहोत. हे पत्र शिक्षण अधिकारी माध्यमिक वेतन व भविष्य निर्वाह निधी पथक पुणे यांनी पुणे जिल्ह्यातील सर्व प्राचार्य आणि मुख्याध्यापकांना पाठवले आहे. या पत्राचा विषय आहे दिनांक 1/11/2005 पूर्वी विना अनुदानित किंवा अंशतः अनुदानित तुकडीवर नियुक्त शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याबाबत. या पत्रात मुंबई उच्च न्यायालयाच्या आदेशाचा संदर्भ देण्यात आला आहे. उच्च न्यायालयाने दिनांक 27/2/2025 रोजी दिलेल्या आदेशानुसार 1/11/2005 पूर्वी विना अनुदानित किंवा अंशतः अनुदानित पदावरील नियुक्त शिक्षक किंवा मग शिक्षकेतर कर्मचारी यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याबाबत पडताळणी करून त्यांना ती कशी लागू करता येईल याबाबत योग्य स्तरावर निर्णय घेण्यात आले आहेत. या पत्रामध्ये काय सांगितलं बघा आणखीन, यासाठी आपल्या शाळेतील जुन्या पेन्शन योजनेसाठी पात्र असलेल्या शिक्षक किंवा शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची माहिती तात्काळ कार्यालयाला 2 दिवसामध्ये सादर करायची आहे. यामध्ये कोणतीही चुकीची माहिती जर आढळली तर संबंधित मुख्याध्यापक त्यासाठी जबाबदार असतील असं याच्यामध्ये सांगण्यात आलेलं आहे. म्हणून जर तुम्ही शिक्षक किंवा शिक्षकेतर कर्मचारी असाल आणि 1/11/2005 पूर्वी नियुक्त असाल तर तुमच्यासाठी ही एक आनंदाची बातमी आहे. तुमच्या शाळेच्या मुख्याध्यापकाशी लगेच संपर्क साधा. त्यांनी तुमची माहिती योग्य प्रकारे दिली आहे का ती एक वेळेस पहा, खात्री करून घ्या. आणि हे पत्र जे आहे ते शिक्षण अधिकारी माध्यमिक वेतन व भविष्य निर्वाह निधी पथक पुणे यांच्याकडून आलेलं आहे आणि याची तारीख जी आहे ती 19 ऑगस्ट 2025 आहे. चला ठीक आहे, तोपर्यंत जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर या व्हिडिओला तुम्ही लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि काही प्रश्न असतील तर कमेंट करा. आणि हो, हे पत्र डाउनलोड करण्यासाठीची जी लिंक आहे ती तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तिथून तुम्ही ते डाउनलोड करा. अशाच नवीन आणि महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा आणखीन नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.